नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं कैलास गावडे गोट फार्म आणि शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. बघू शकता आपली डाळिंबाची बाग. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बघा आपली डाळिंबाची बाग आणि आता सध्या सेटिंगमध्ये आहे. अशा पद्धतीने कळी लागलेली आहे बघा. बघू शकता डाळिंबाची बाग आपली आणि चांगल्या पद्धतीची कळी आलेली आहे. त्याचं डाळिंबामध्ये सुद्धा रूपांतर झालं आहे बघा. तर मित्रांनो, ही आहेत आपले जवळजवळ 2000 झाडे आहेत सर्व. अशा पद्धतीने माल लागलेला आहे. तर मित्रांनो, हे झाडं दिसतात ना आता आपल्याला समोर, हे झाडं झालेलं आहे 12 वर्षाचं, 10 ते 12 वर्षाचा बाग झालेला आहे हा. आणि खूप जुना बाग झालेला आहे, त्याच्यामुळे काही काही झाडे याच्यातली गेलेत बघा. हे पहा, इथं जवळजवळ 2 लाईनीचे झाडं जवळजवळ असं म्हणायचं 25-30 झाडं गेलेत बघा इथले. जास्त जुना झाल्यामुळं, मर रोग असल्यामुळं इथले एवढे 25 एक झाडं गेलेत. मग हा 1 एकरचा बाग आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला सांगतो 350-400 झाडं बसली होती. तर त्याच्यात जवळपास असं म्हणायचं का 100 एक झाडं गेले असतील मरणी, कारण 12 वर्षाचा बाग झाला आहे त्याच्यामुळं. म्हणून मग आपण इथं लसूण लावला बरं का, 2-3 वाफं, असंच जे रान पडून राहायचं तर. बाकीचे झाडं आहेत बघू शकता. हे अशा पद्धतीनं डाळिंबाचं सेटिंग चालू आहे, माल लागलेला आहे. आणि सेटिंगच्या काळामध्ये याला खूप मेहनत घ्यावी लागते बरं का. फवारे वगैरे खूप दाट घ्यावा लागतात, खतं वगैरे घालावं लागतात.
आणि मग साधारणपणे 5-6 महिने लागतात याला फळ काढणीला यायला. तर बघा, हे बघा, इथं बघा डाळिंबाचं झाड जळून आता हे जळून गेलं आहे. म्हणजे याला मर रोग आला आहे. खोडातून शिरतो तो आणि मग बरोबर त्याचं आतमध्ये पोखरून आहे ना झाडाचं निकामी करतो, रस शोषून घेतो. तर आता बघा, हे जवळच इथं हे झाड हिरवगार आहे आणि त्याच्याच शेजारी बघा हे आत्ता एक 8 दिवसापूर्वी झाड गेले, 8च दिवस झालेत बघा. यालासुद्धा खूप सुंदर अशा कळ्या लागल्या होत्या. हे पहा, हे का, हे डायरेक्ट खोडापासून डायरेक्ट वाळून गेलं, उभळून गेलं डायरेक्ट. तर अशा पद्धतीने मर रोग असतो. तर असं प्रत्येक वेळेस 10-5 10-5 झाडं जातात बरं का दरवर्षी. त्याच्यामुळं आता हा बाग जास्त दिवसाचा झालेला आहे. आता काय हा लय दिवस ठेवायचा नाही आपल्याला. तुम्हाला सांगतो, आता मार्केट वगैरे चांगलं भेटतं आहे म्हणून, नाहीतर एवढं रान मोकळं झालं आहे म्हटल्यावर ठेवायला परवडत नाही. पण चला, एवढेच झाडं राहिले तरी एका झाडाला जवळजवळ तुम्हाला सांगतो 2 कॅरेट माल निघतो आहे. आणि 2 कॅरेट जर माल जर एका झाडाला जर निघाला तर 1 कॅरेट साधारणपणे 2,500-3 हजाराला जाते. म्हणजे 5-6 हजार रुपयाला एक झाड पडते. 5-6 हजाराचा माल एका झाडाला निघतो आहे. सरासरी 4च हजाराचा धरा, मार्केट कमी जर असलं. त्याच्यामुळं ठेवलं आहे व बाकीचे गेलेले आहेत. तर चला, राहिलेल्या झाडात तरी एका झाडाचं 3-4 हजार रुपये जरी भेटले वार्षिक उत्पन्न तरी परवडते. म्हणून आपण हा बाग निम्मा गेलेला आहे तरी पण ठेवलेला आहे बरं का मित्रांनो. तर पाहू शकता जागोजागी हे पहा मोकळं झालं आहे रान. तर खूप दिवसाचा जुना झालेला. आणि हे बघा, इथं अशा पद्धतीने ठिबक खाली आपण आता इथं रासायनिक खत घातलं आहे, तिथं ते पाणी गळतं आहे तिथं ठिबकचं. शेणखत घातलं आहे, लेंडी खत घातलेलं आहे, रासायनिक खत घातलं आहे, लेंडी खत घातलं आहे आणि त्याच्यावरून ते झाकून टाकले मातीने आपण खड्डा घेऊन. तर अशा पद्धतीने आपले डाळिंब शेती आहे बघा. आणि दोन्ही बाजूने त्याच्या झाडाच्या, आता हे झाड आहे, ह्या झाडाच्या दोन्ही बाजूने आपण ड्रीप केलेला आहे. इकडून एक ड्रीप आहे, तिकडून पण एक ड्रीप आहे. आणि बघू शकता एवढं पण पाणी पुरत नाही म्हणून झाडाच्या दुसरे परत आपण असे पाईप लावले ते बारकाले आणि टूप लावली. आणि बघा इकडं पण ह्या बाजूने झाडाच्या पाणी सोडले, या पण झाडाच्या बाजूने पाणी सोडले. म्हणजे झाडाच्या चारही बाजूने आपण ठिबकने पाणी सोडलेलं आहे. आणि मित्रांनो, ठिबकने काय होतं आहे, पाणी जास्त लागत नाही, पाण्याचा जास्त वापर होत नाही. त्याच्यामुळं हे आपण अशा पद्धतीने झाडाच्या चारही बाजूंनी त्याला ठिबक केलेलं आहे. हे दोन याला डायरेक्ट दोन, दुसरा काहींचं कसं असतं माहिती आहे का, आता हा एक पाईप आहे तर इकडून एक पाईप असतो, असे दोन प्रकारचे पाईप असतात. आणि दोन प्रकारचे पाईप असल्यामुळं दोन्हीकडून पण त्याला पाणी जातं आहे. तर आपण काय केलं, त्यावेळेस एकच पाईप टाकला होता भारीतला, त्याच्यामुळं काय केलं, त्याच पाईपाला डबल 4 होलं मारलेत आणि त्या बाजूला एक आणि ह्या बाजूला एक, अशा पद्धतीने पाणी सोडलं आहे. म्हणजे चारही बाजूने झाडाचं पाणी सोडलेलं आहे.
आणि चारही बाजूनी पाणी भेटल्यामुळं झाडाला पाणी भेटते आणि पाटपाणी जास्त लागतं आणि पाटपाणी जास्त लागतं म्हणून आपण असं ठिबक सिंचन केलेलं आहे. कारण उन्हाळ्यामध्ये कदाचित काही वेळेस पाण्याचा तोटा येतो आणि मग पाण्याचा तोटा जर आला तर डाळिंबाला चालत नाही, त्याला पाणी लागतंच, कारण नेमका उन्हाळ्यामध्ये याचा माल फुगत असतो. आता ही डाळिंबाची साईज दिसते, तुम्हाला सांगतो, हा 500, 600, 300 अशा ग्रॅमचं फळ होणार आहे ते. 150, 200, साधारणपणे काही काय पार 400पर्यंत जातात, एवढी साईज होती त्याची. तर ते आपल्या याच्यावरती असतं अवलंबून, किती साईज हे करायची आपल्या मेहनतीवर अवलंबून असतं. आपण कशा प्रकारचं त्याला खत वापरू, कशा प्रकारचं त्याला औषधं वापरू, त्याच्यावरती हा त्याचा हे अवलंब असतं साईजचं बरं का. तर हे बघा, अशा पद्धतीने मेहनत घ्यावी लागते डाळिंबाच्या बागेमध्ये. बघू शकता, खूप छान मस्त असा माल लागलेला आहे. तर काय काय झाडांना तुम्हाला सांगतो 2 कॅरेट निघेल, काहींना 2 कॅरेटपेक्षा कमी निघेल, काहींना 1 कॅरेट निघेल. सरासरी 1-1.5 कॅरेट जरी सरासरी माल निघाला तरी डाळिंब शेती परवडते, पण खर्च पण त्या पद्धतीत असतो. काय होतं, आता धुक्याचं वातावरण आहे आणि धुक्याचं वातावरण असल्यामुळं कळ्या वगैरे गळण्याचं प्रमाण जास्त असतं. तर हे बघू शकता कळ्या गळण्याचं प्रमाण, हे बघा, हे अशा कळ्या चांगल्या. आता बघा ही किती सुंदर चांगली कळी आहे, पण गळून गेली. गळून गेली म्हटल्यावर आता एक डाळिंब कमी झालं. तर अशा भरपूर प्रकारच्या कळ्या गळालेल्या आहेत. तर ह्या कळ्या गळण्याचं कारण म्हणजे हे पहा, हे बघा, ह्या अशा कळ्या गळून पडल्यात. तर ह्या कळ्या गळाल्यावर काय होतं आहे, माल मग कमी लागतो झाडाला आणि आपली जी पडतळ आहे ती कमी हे होते. तर माल हे कळ्या जे गळायचं कारण आहे ते कारण म्हणजे हे बघा, धुकाट वातावरण आहे आणि दर दिवस धुकाट येतं, कधी आभाळ निघतं, कधी पावसाचं वातावरण तयार होतं, त्याच्यामुळे असा हा प्रॉब्लेम येतो आणि मग ह्या कळ्या गळतात मित्रांनो. तर याच्यावरती औषध वगैरे 2 दिवसात दिसडा तुम्हाला सांगतो 5, 6, 7, 8, 9, 10 हजाराचे असे फवारे घ्यावे लागतात. तेव्हा मग हे डाळिंब मित्रांनो तसा खूप खर्च येतो बरं का याच्यामध्ये, पण मार्केट वगैरे जर भेटलं तर आपला खर्च बिर्च जाऊन नक्की याच्यामध्ये फायदा होत आहे. तर जवळजवळ आमच्या इकडं 80 ते 90% लोकांचं डाळिंब शेतीचं आहे मित्रांनो. टोटल 80 ते 90% लोकांची डाळिंब शेती आहे आणि कांदासुद्धा त्याच पद्धतीत आहे. कांदासुद्धा प्रत्येक लोकांचा 80-90% कांदा आहे. जवळजवळ त्या 4-5% जर सोडलं तर अशा पद्धतीचे आमच्या इकडे सगळे पिकं घेतली जातात, डाळिंब, कांदा. आणि म्हणजे वेगळ्या विशिष्ट भागामध्ये आमच्याकडं जास्त डाळिंबाच्याच बागा आहेत, तर ह्या सीजनमध्येच बागा धरल्या जातात. तर ठीक आहे, असो. सूर्यनारायणाचं दर्शन झालेलं आहे. बघा, सूर्यनारायण उगून आलेला आहे. तर सकाळ सकाळच आपण ब्लॉग बनवलेला आहे हा. तर आपला हा ब्लॉग संध्याकाळच्या पारी 6 वाजता पडणार आहे. तर ठीक आहे, असो. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर पाहणाऱ्या मंडळींनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून मी सर्वांचा आभारी आहे. असेच आपले व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप खूप धन्यवाद, मनापासून आभारी आहे मी. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरिमंडळी.